मुलांना भूक लागली म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं आणि काय नाही असं वाटतं, परंतु घरात जर चपाती असेल तर चपातीपासून खूप छान नाश्ता तयार होतो. तर चला आपण चपातीपासून काय तयार होतं ते पाहूया. इथं माझ्याकडे 2 चपात्या होत्या, त्याच्यातली आता एक चपाती घेतलेली आहे. टोमॅटो केचप घेतलेला आहे मी, हा घरी बनवलेला टोमॅटो केचप आहे. याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. टोमॅटो केचप कसा बनवायचा तो तुम्ही पाहून घ्या. आणि आता मस्त ह्या चपातीला आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मस्त घट्टसर आणि खूप छान कलर देखील आहे ह्या केचपला. खूप सुंदर होतो हा केचप आणि भरपूर दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आता पूर्ण चपातीला आपण हा केचप लावून घेतलेला आहे. मुलांना नक्की आवडेल कारण झटपट होणारा आणि टेस्टी नाश्ता आहे. आणि टोमॅटो केचप तर तुम्ही असा घरात नक्कीच बनवून ठेवा, कधी पण आपण कोणतीही रेसिपी करू शकतो. आता केचप लावून झाल्यानंतर आपण त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आपण एका साईडने घालून घेणार आहोत, केचप मात्र पूर्ण चपातीला लावून घ्यायचा आहे. आता कांदा टाकल्यानंतर आपण त्याच्यावर बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. तर टोमॅटोनी पण खूप छान टेस्ट येते. एक सँडविच, चपातीचं सँडविच आपण करत आहोत. ब्रेडऐवजी आपण इथे चपाती घेतलेली आहे, कारण सारखं पावाचे पदार्थ देखील मुलांना देणं योग्य नाही आहे. त्यामुळे ह्या चपातीपासून सँडविच नक्की करून बघा. आता हे उकडलेल्या बटाट्याचे काप आहेत ते देखील आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत, त्यामुळे देखील खूप छान अशी टेस्ट येते. आता बटाटे घालून झाल्यानंतर तुम्ही ह्याच्यावर चिली फ्लेक्स देखील वापरू शकता, पण इथे मी चटणीचा वापर केलेला आहे. चटणी टाकली तरी खूप छान लागतं, तुम्ही नक्की टाकून बघा. आणि तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असतील तर ते देखील घालू शकता तुम्ही. आता आपण चटणी देखील घातलेली आहे. आता आपण ह्याच्यावर थोडंसं मीठ घातलेलं आहे, अगदी थोडंसं चिमूटभर घालायचं आहे. तर त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तो देखील घालू शकता, पुदिनाने देखील छान टेस्ट येते. आता ही चपाती आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि फोल्ड केल्यानंतर थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. आता थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून आतमध्ये लावलेलं आपलं सगळं साहित्य असं जाम बसेल. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर एक चमचाभर किंवा अर्धा चमचा तेल घालायचं आहे. ते सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही चपाती आपण त्याच्यावर ठेवून थोडीशी प्रेस करून घ्यायची आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. तर त्यानंतर आपण दुसरी चपाती देखील अशाच प्रकारे करून घेणार आहोत आणि ती देखील चपाती आपण भाजून घेणार आहोत. छान बारीक गॅसवर कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता एक 3-4 मिनिटांनी आपण दुसरी चपाती पलटून घ्यायची आहे, कारण बारीक गॅस ठेवल्यामुळे छान अशी कुरकुरीत होते. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही साईडनी ह्या चपात्या छान भाजून घेणार आहोत आणि कटरच्या साहाय्याने जसं आपण पिझ्झाला शेप देतो त्या आकारात आपण कट करून घेणार आहोत. आता आपली एक चपाती भाजून झालेली आहे, ती काढून घ्यायची आहे आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. तर ही देखील पलटून घेऊया आणि ही दुसरी चपाती आता आपण काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल का आपण उलातनं जरी हे केलं तर सहज असं कट होतंय ते, एवढं कुरकुरीत छान होतंय आणि चवीला देखील खूप छान लागतं आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण ही चपाती काढून घेऊयात आणि कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने मस्त ह्याला कट मारून घ्यायचं आहे. तर मी इथे चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.